नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाची जी गट क वनरक्षक पदासाठीची 2023साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्या परीक्षेचे निकाल लागून आता निवड याद्या ज्या आहेत तर त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, वनरक्षक गट क 2023ची जी भरती आहे तर त्याच्यासाठी निवड झालेल्या उमेदवाराकरता विभाग वाटपाबाबतचे जाहीर सूचना ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर नागपूर वनवृत्तातील वनरक्षक गट क पदांच्या भरती प्रक्रियेअंतर्गत प्रवर्गनिहाय निवड सूची प्रतीक्षा सूचीसह 15/3/2024 रोजी वन विभागाचे www.mahaforest.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर निवड सूचीतील 277 उमेदवाराची चालण्याची चाचणी महिला 16 किमी व पुरुष 25 किमी दिनांक 20/3/2024 रोजी घेण्यात आली होती. त्यामध्ये 277 पैकी 2 उमेदवार हे चालण्याच्या चाचणीमध्ये गैरहजर होते, तर उर्वरित 275 उमेदवारांनी चालण्याची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. चालण्याची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या 275 उमेदवारांना वनरक्षक पदावर नियुक्ती देण्यासंबंधाचे वनविभागवार वाटप करण्यात येत असून वनविभागनिहाय उमेदवाराचे वाटप यादी यासोबत वन विभागाचे www.mahaforest.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी उमेदवारांनी याबाबत नोंद घ्यावी व पुढील प्रक्रियेसंदर्भात संबंधित वन विभागाशी संपर्क साधायचा आहे. ते नागपूर यांचं आलेलं वन विभागाचं 7/6/2024 रोजीचं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, निवड झालेले उमेदवाराचे नाव जे आहे ते अशा प्रकारे आहेत. तर तुम्ही बघू शकता, वन विभाग जे आहे उपवन विभाग नागपूर, वन विभाग नागपूर. तर नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा माळा, शासकीय मुद्रणालयाजवळ, सिव्हिल लाईन, नागपूर हा ॲड्रेस देण्यात आला आहे. तसेच ईमेल ID देण्यात आलेला आहे. तर जे सिलेक्ट उमेदवार आहेत तर त्यांचे सिरियल नंबर आहे, मेरिट लिस्ट आहे, त्यानंतर नाव आहे, जेंडर आहे, टोटल मार्क्स आहेत आणि सिलेक्शन कॅटेगरी कोणती तर ते आहे. तर हे संपूर्ण डिटेल PDF जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे वनरक्षक नागपूर विभागाचं. तर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि जे पात्र झालेले आहे तर त्या सर्वांचं नाव यादी प्रसिद्ध झालेली आहे. तरी तुम्ही याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर ते चेक करा आणि दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला हजर राहायचं आहे. तुम्ही तुमचे जॉईनिंग लेटर प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला तिथं जॉईन व्हायचं आहे. तर हे आहे वनरक्षक गट क 2023 नागपूर विभागाचं, जे विभागवार त्यांचे डिवायडेशन करून त्यांना त्यांचे पद अलॉटमेंट केलेले आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेले हे संपूर्ण डिटेल आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण विभाग जे आहे तर ते देण्यात आलेले आहेत. हे जे PDF आहे ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं पण बघू शकता. टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे sarkarinokari jahirat.
त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे संपूर्ण PDF बघता येणार आहे. व अशाच प्रकारचे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ मी तिथं अपलोड करत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे PDF सर्वात आधी तिथं पाहायला मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.